दोन वेगवेगळ्या अपघातांनी धुळे सुरत महामार्ग हादरला. कोंडाईबारी घाटात भीषण घटना. कोंडाईबारी घाट, महाराष्ट्र. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटाजवळील खाली खाम चौदर शिवारात आज दोन वेगवेगळ्या आणि भीषण अपघातांनी वाहतूक विस्कळीत झाली. सुदैवाने एका अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, तर दुसऱ्या अपघातात कंटेनर चालकाला गंभीर दुखापत झाली. पहिला अपघात तेल घेऊन जाणाऱ्या टँकर क्रमांक जी जे शून्य सहा ए झेड शहाऐंशी तेवीसच्या चालकाचा ताबा सुटल्याने घडला. टँकरने पुढे जाणाऱ्या इको कारला एम एच अठरा सीई एकवीस एकोणतीस मागून जोरदार धडक दिली आणि त्यानंतर टँकर रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात पलटी झाला. या अपघातात इको कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. दुसरा अपघात धुळ्याहून सुरतकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या एका मोठ्या कंटेनरसोबत क्रमांक जी जे छत्तीस व्ही चौऱ्याऐंशी तेहतीस घडला. चालकाला रस्त्यावरील गतिरोधक लक्षात न आल्याने त्याने अचानक ब्रेक लावला. त्यामुळे कंटेनर वीस ते पंचवीस फूट रस्त्यावर फरफटत गेला आणि विरुद्ध बाजूच्या रस्त्यावर मध्यभागी पलटी झाला. या अपघातात कंटेनर चालक गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ नाणीजधामच्या रुग्णवाहिकेचे चालक सुरेश वसावे यांच्या मदतीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. स्थानिक प्रशासनाने घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे.